आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
जीवनात येणाऱ्या अडचणींचा धैर्यानं सामना करत उच्च ध्येय ठेवून कठीण परिश्रम केल्यास यश नक्की मिळतं, असं मत हरीभाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालयाच्या पारितोषिक वितरण समारंभाप्रसंगी माजी विद्यार्थी पोलीस उपनिरीक्षक अजिनाथ पाटील यांनी व्यक्त केलं. गणेशोत्सवानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या रांगोळी स्पर्धा, मेहंदी स्पर्धा आणि इयत्ता अकरावीच्या परीक्षेमध्ये विविध विषयामध्ये प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांच्या सत्काराचं औचित्य साधून त्यांनी स्वतः अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये संघर्ष करत यशाचं शिखर कसं गाठलं हे सांगून विद्यार्थ्यांना प्रेरित केलं. कोणतंही काम कमी दर्जाचं नसून श्रम हीच प्रतिष्ठा मानून निष्ठेनं ते काम केल्यास त्यात यश नक्कीच प्राप्त होतं, असं त्यांनी यावेळी सांगितलं.
सहकार विषयामध्ये मला कॉलेजमधून मी प्रथम आलेलो होतो आणि बारावीच्या बोर्डाच्या परीक्षेत भूगोलमध्ये मी पूर्ण कॉलेजमधून पहिला, सत्याऐंशी मार्क आहे मला त्याच्यात. आज जशी आपल्याला प्रमाणपत्र भेटले तशी माझ्याकडे सतरा वर्षापूर्वी भेटलेली चार प्रमाणपत्र या कॉलेजची. सहकार विषयाचं प्रमाणपत्र आहे, जॉग्राफीचं प्रमाणपत्र आहे, एनसीसीचं प्रमाणपत्र आहे, स्वामी विवेकानंद बिरादर एक्झाम घेतात चालू आहे का सध्या? त्याचं एक प्रमाणपत्र आहे माझ्याकडे. असे चार प्रमाणपत्र या कॉलेजचे भेटलेले आहेत मला. त्यानंतर मी संगमेश्वर कॉलेजला गेलो. संगमेश्वर कॉलेज बी ए करत असताना बी सी ए पण करत होतो. मी दोन डिग्री सोबत करत होतो. आणि हॉस्टेलला गव्हर्नमेंट हॉस्टेलचे पण आहेत का इथे विद्यार्थी? आंबेडकर मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या वसतिगृह मुला मुली कोण आहेत का? नेहरू नगरचे इथे कोणीच नाही. नेहरू हॉस्टेलचे कोण आहेत का? एक जण आहे का? एक मध्ये आहे. आम्ही हॉस्टेलला होतो तसं माझ्याकडे खूप वेळ वेळ होता अभ्यास करायला, दुसरं काही कामच नव्हतं आमच्याकडे. कॉलेजमध्ये अभ्यास, रूमला गेले सायन्सची मुलं, बीएड करणारे मुलं, म्हणजे तिथं गुरुच होते आम्हाला पण. आणि एवढे पुस्तक पडलेले तर रूम मध्ये की स्पर्धा परीक्षेत तिथं वेळच लागला त्या स्पर्धा परीक्षेचा. आणि बारामध्ये गाडे तर पुढे गाडे सरांनी ते डोक्यात टाकलं माझ्या, तुला पी एस I व्हायचंय. त्यांचं स्वप्न होतं पी एस I व्हायचं. त्यांचे मित्र पी एस I झाले. मला सांगायचे, संजय कुरुल माझा मित्र आहे, पी I आहे पुण्याला सध्या. सरांचं स्वप्न त्यांना पूर्ण नाही झालं, पण मी ते केलं पूर्ण. आणि मित्रांनो, मी तुमच्यासारखंच खेडेपाड्यातून शेतकरी कुटुंबातून आलेला आहे. आज शेतकऱ्यांची अवस्था तुम्हाला माहिती आहे, पोरामध्ये सीना नदी असेल, भीमा नदी असेल, काय अवस्था आहे तुमच्या आई वडिलांची, माझ्या आई वडिलांची, माझी. मी पण शेतकरी आहे मित्रांनो. आणि असं शेतकरी म्हणून जर मी माझ्या शेतातली केळी फॉरेनला एक्सपोर्ट करतो इराणला.
गावात शेतकरी म्हणून पण गावात आदर्श व्यक्ती आहे. मागील सहा महिन्यात पन्नास गुंठ्यामधून मी साडेआठ लाख रुपयाची केळी विकली मित्रांनो मागील दोन महिन्यापूर्वी, फक्त सव्वा एकर क्षेत्रावर. माझ्या नोकरीपेक्षा माझं शेतीचं उत्पन्न जास्त आहे सध्या, आणि ते टार्गेट आहे पुढल्या वर्षी पंचवीस लाख रुपयापर्यंत नेण्याचं. रात्री मला आठ वाजता गाडी सरांचा फोन आला, काय करतोय? तर म्हटलं आराम करतो जरा, कंटाळा आला. कशाला कंटाळा आला? दिवसभर शेतात काम केलं, आधी घरी शेतात काम. तर मी स्वतः पंधरा दिवसातून दोन दिवस मित्रांनो शेतात शनिवार रविवार येतो, स्वतः काम करतो, मजुराकडून मी काम करून घेतो. असं नाही की आपण अधिकारी आता आपले पाय वरती गेली, भरपूर पगार आहे, तर शेती वाढवण्याच्या मला गावी गेलो आहे, घरात बसू देत नाही, तर तिच्यामुळे मी इथे आलो. बा अधिकारी तू तिकडे म्हणते, इथं आल्यावर तू कामच करायचं. सहाच्या नंतर मला आजही झोपू देत नाही तिकडे. अधिकारी नाही तू तिकडे, इथं शेती करायची, बापाची शेती आहे तुझ्या, नोकरी तुझ्या मुलांना लागेल की नाही लागेल माहित नाही, पण ही शेती तुझ्या कितीतरी येणाऱ्या पिढ्या करणार आहेत, ते अशिक्षित आहेत तरी पण तुला खूप ज्ञान आहे. तो यायचं घरी शेती करायची, माझ्या फॅमिली सुद्धा बसू देत नाही. फॅमिली गावाकडे सुट्टी आहेत म्हणलं घाबरते, दोन दिवस जायचं म्हटलं काय तर बोलणं खावं लागते, शेतात काम करावं लागते, अशी परिस्थिती. मित्रांनो, हॉस्टेल असताना मी तुम्ही जसं हॉस्टेल आहे किंवा खेड्यापाड्यातील शेतकऱ्यांचे विद्यार्थी आहेत, माझे वडील शेतकरी होते, हालाकीची परिस्थिती होती, पैसे नाही मिळायचे वेळेवर. आम्ही नेहरूला हॉस्टेल होतं, गव्हर्नमेंट हॉस्टेल, तिथे राहायचो. आणि आम्ही चार भाऊ या कॉलेजमध्ये शिकलो, चौघी जॉब आहे. एक पी एस आहे सुखदेवमध्ये, दत्तात्रय गोजे मुंबईला महानगरपालिकेत शिक्षक आहे इंग्लिश मिडियमला, आणि एक नागनाथ भुसकर तो पुण्यामध्ये इंजिनियर आहे, त्याला सोळा लाखाचं पॅकेज आहे. आणि आम्ही नोकरी करत चौघे बिझनेस करतो सर. चौघांचा एक बिझनेस मोठा आहे तो, एकाचा डेअरी फार्म आहे, एक कोटी रुपयाचं मोठं सुखदेव मध्ये, दुसरा आहे नागनाथ भुसकर, तो फॉरेनला गुलाब एक्सपोर्ट करतो सर. पुण्यामध्ये इंजिनिअरिंगचा जॉब करून मित्रांसोबत पार्टनरशिपमध्ये गुलाब शेती करतो आणि चेन्नईला, फॉरेनला, अमेरिका, मुंबईला, आपल्या ह्याला बेंगलोरला, दिल्लीला गुलाबाची फुलं पाठवतात. म्हणजे असं नाही की फक्त एकच काहीतरी करायचं आहे आपल्याला, आपल्याकडे ध्येय पाहिजे निश्चित, त्याचे त्याच्यानुसार आपण तयारी केली पाहिजे आणि शंभर टक्के सक्सेस होतो आपण. ग्राउंडवर असताना एस एस ला खूप बसून बसून सरांना मार केलाय, पाठीत मारायचं असे थाप टाकायचे म्हणजे असं बसायचे की मुंग्या घ्यायच्या. ज्यांना पाटील सर होते सर शिकवायला मला कळलं, त्यांचाही मार खाल्ला मस्ती करता, म्हणजे मला त्याचा त्रास नाही झाला, त्याचा अभिमान बनसोडे सर रागवले ते मारले, त्याचा मी प्रेरणा चांगली घेतली. सर आपल्याला रागवले आपला विद्यार्थी घडावा, पुढे जावा, कारण एखादा विद्यार्थी सक्सेस होतो त्यावेळेस आपल्या शिक्षकाची मान अशी अभिमानाने छाती फुगते, माझा विद्यार्थी डॉक्टर झाला, इंजिनियर झाले, अधिकारी झाले, त्यांचे नाव त्याच्याबरोबर होते. कारण आम्ही कुठे शिकलो तर आम्ही तुम्हाला सांगतो, आमच्या एका कॉलेजमध्ये शिकलोय, संगमेश्वर कॉलेजमध्ये शिकलोय. त्यामुळे मित्रांनो, शिक्षक रागावत असले तर मनावर घेऊ नका, आपल्या चांगल्यासाठी, करिअरसाठी, भविष्यासाठी रागावत आहेत, एवढं घ्यायचं, अभ्यास करायचा. आणि एक सांगू इच्छितो, तुमच्या आई वडिलाचा एकही रुपया आपल्या आई वडिलाचा कष्टाचा एक रुपया वाया जाणार नाही याची काळजी घ्या मित्रांनो, तुम्ही शंभर टक्के यशस्वी होणार. कारण ते आई वडील आपले उन्हात, वाऱ्यात, पावसात, संकटाला, प्रत्येक संकटाला सामोरे जाऊन ते शेती पिकवत आहेत. आपली मुलं बाहेर शिकतायत, त्यांना माहित असते, त्यांचं एक स्वप्न असते आपला मुलगी मुलगा मुलगी शिकावी, पुढे जावी. आपण येतोय का तर तुमच्या सगळ्यांना अँड्रॉइड मोबाईल आहे, तुम्हाला पाहिजे त्या गोष्टी देत आहेत, गाड्या देत आहेत, मोबाईल देत आहेत. आपल्याला आई वडील काही कमी देत नाही, ते सांगत नाही की घरात कर्ज आहे, पैसे आहेत नाही, ते काही करतील तुमच्यासाठी शिक्षणासाठी. पण आपला मुलगा मुलगी शिकली पाहिजे, पुढे गेली पाहिजे, काहीतरी स्वतःच्या पायावर उभा राहिली पाहिजे, अधिकारी झाली पाहिजे, असं प्रत्येक आई वडिलाची इच्छा असते मित्रांनो. आणि आपण ते सार्थकी लावलं पाहिजे. कारण मी सर गाडे सर इथं अकराला असताना माझा भाऊ विष्णू गोरे हॉटेल मॅनेजमेंटला होता इथं, तर ते आपल्याकडे मंत्री थिएटर आहे सर, तिथे उन्हाळ्यात लग्न असायचे किंवा दिवाळीत लग्न असायचे, त्यांना पोलीस किंवा मुलं लागायची जेवण वाढायला. तर आम्ही तिथं हॉटेलमध्ये मी कामाला जायचो, पन्नास रुपये हजेरी आणि दोन टाइमचं जेवण मिळायचं. आणि त्या जाण्यासाठी ड्रेस कोड असायचा, काळी पॅन्ट पाहिजे, पांढरा शर्ट पाहिजे, त्या कॉलेजचा ड्रेस कोड होता, तीच नव्हती आमच्याकडे. मग हॉस्टेलमध्ये कोणाची जर मागून घ्यायची, दे बाबा तुझे दोन दिवस इस्त्री करून देतो, तो ड्रेस घ्यायचा, हॉटेलला कामाला जायचं, दिवसभर काम करायचं, हॉस्टेलला परत रिटर्न जायचं. पन्नास रुपये विशेष वाटत नव्हतं, पण दोन टाइम जेवण मिळायचं त्याचं विशेष वाटायचं. कारण हॉस्टेलला तेच तेच पांढऱ्या चपात्या आणि ती आमटी भाजी, कारण त्या जो मेस चालवतो त्याला ते प्रॉफिट कमवायचं असते, त्याला विद्यार्थ्यांचं तेवढं काय पडलेलं.
या प्रसंगी विविध स्पर्धांमध्ये आणि परीक्षांमध्ये यश प्राप्त केलेल्या आजी आणि माजी विद्यार्थ्यांचा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्या दीपा फाटक यांनी बक्षीसपात्र विद्यार्थ्यांना शुभेच्छा देऊन इतरांनीही बक्षीस मिळवण्याचा प्रयत्न करावा असं आवाहन केलं. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य कुंभार एस एस यांनी केलं, तर कार्याध्यक्ष जाधव सी बी यांनी प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून दिला. या प्रसंगी कनिष्ठ महाविद्यालयाचे पर्यवेक्षक बनसोडे बीडी आणि राऊत एसी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन धन्यकुमार बिराजदार यांनी केलं, तर बक्षीसपात्र विद्यार्थ्यांचं यादी वाचन Gavandi S S, Gade P S यांनी केलं. पतंगे एन डी यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार व्यक्त केले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.